Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. आमदार लाड यांची ठाकरे व गांधींवर टीका. संविधान बदलणार, संविधान बदलणार म्हणून दोन पप्पू लोकांची रट लागली आहे. आता तुम्ही बोलाल, दोन पप्पू कोण आहेत? हे पप्पू दिल्लीतला आणि दुसरा पप्पू महाराष्ट्रातला. एक राहुल गांधी आणि दुसरा उद्धव ठाकरे. याला दुसरं काही जमत नाही, असं माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचार सभेत बोलताना आमदार प्रसाद लाड यांनी जोरदार टीका केली आहे.
घेणार नाही. खर तर प्रथमतः तर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं या ठिकाणी मनापासून आभार मानणार आहे, एक महायुतीचा समन्वयक म्हणून. ज्या पद्धतीमध्ये दोन हजार नऊ पासून सन्माननीय आठवले साहेबांनी भारतीय जनता पार्टीचे आणि माननीय नरेंद्र मोदीजींची साथ दिली आणि आठवले साहेब ज्या पद्धतीत लकी चार्म निघाले, ज्यांच्यामुळे मोदीजी दोनदा पंतप्रधान झाले आणि आता तिसऱ्यांदा देखील आठवले साहेब आपल्या साथीमुळे पुन्हा एकदा माननीय मोदीजी पंतप्रधान होणार आहे हे निश्चित आहे. माननीय खासदारांनी विकासाची कामं सांगितली, इतर वक्त्यांनी देखील ज्या पद्धतीमध्ये काँग्रेसने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, ज्या पद्धतीमध्ये रिपब्लिकन चळवळ मोडीत काढण्याचं काम केलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, दोन पप्पू लोकांची रट लागली आहे. आता तुम्ही बोलाल दोन पप्पू कोण आहेत? एक पप्पू दिल्लीतला, एक पप्पू महाराष्ट्रातला, एक राहुल गांधी, दुसरा उद्धव ठाकरे. याला दुसरं काय जमत नाही. ज्या माननीय नरेंद्र मोदींनी संविधान दिन म्हणून सव्वीस नोव्हेंबर साजरा केला, तो साठ वर्षात कधी काँग्रेसला आठवला नाही.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.